नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मटार पुलाव अगदी भन्नाट चवीचा आणि दहा ते पंधरा मिनिटात होणारा तो आज आपण बनवूया. इथे मी दोन मध्यम आकाराचे असे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. अशा प्रकारे बारीक काप करून घ्यायचे. दोन चमचे आलं लसूण पेस्ट, कुठल्याही पुलाव किंवा बिर्याणीसाठी आलं लसूण पेस्ट जरा जास्त वापरायची. इथे दोन दालचिनीचे तुकडे, दोन तीन तमालपत्राची पानं आणि दोन असे बदाम फूल घेतलेले आहेत. चार लवंगा, चार मिरी, एक चमचा शहाजिरे घेतलेले आहेत. याच्या जागी रोजच्या वापरातले जिरे वापरले तरीही चालतील. आणि ह्या चार वेलची, याच्यामुळे आपल्या पुलावला चव अशी बिर्याणीसारखी येते. आपण पाहिलेलं फोडणीचं साहित्य झालं आणि फोडणी परतल्यानंतर लागणारं साहित्य पहा. इथे मी मोठ्या आकाराचा बटाटा असा साल काढून मोठा मोठा असा चिरून घेतलेला आहे, हे पहा. आणि हा कच्चाच बटाटा आहे, हा पाण्यात काळा पडतो म्हणून ठेवलेला. आणि दोन छोट्या आकाराचे टोमॅटो आणि मटार पुलाव आहे म्हणून फ्रेश मटार असं मी एक वाटी भरून घेतलेला आहे. आणि हे सुके मसाले पाहूया. अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड आणि एक चमचा मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे. याच्या जागी तुम्ही गरम मसाला घेतला तरीही चालेल. आणि हे लाल तिखट एक चमचा, हळद अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ. आणि मटार पुलाव बनवण्यासाठी मी पंधरा ते वीस मिनिट असा तांदूळ पाण्यात भिजत घातलेला. हा पाप मी हा पुलाव राईस घेतलेला आहे अर्धा किलो. आणि तुम्ही याच्या जागी कुठलाही तांदूळ वापरला किंवा बिर्याणी राईस वापरला तरीही चालेल. तर हा तांदूळ जास्त आपल्याला भिजत नाही ठेवायचा, पंधरा ते वीस मिनिट फक्त आणि जास्तीत जास्त अर्धा तास. कुकर तापलेला आहे तर त्याच्यामध्ये आता आपण दोन पळ्या तेल घालूया आणि त्याच्यातच आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे. तूप आपल्या आवडीप्रमाणे, आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालतं. तेल तापलेलं आहे तर आता आपण हे मसाले फ्राय करूया. ते लगेच फ्राय होतात. तर आता आपण लगेच याच्यामध्ये कांदा घालूया आणि कांद्याला चांगला गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा. तुपामुळे कसं भाताला मस्त सुगंध येतो. कांदा मस्त फ्राय होत आलेला आहे तर आता आपण याच्यामध्ये घालूया आलं लसूण पेस्ट आणि आलं लसूण पेस्टही मस्त अशी फ्राय होऊन देऊया. आलं लसूण पेस्ट आणि कांदा मस्त फ्राय झालेला आहे तर आता आपण याच्यामध्ये कांदा आणि आलं लसूण पेस्ट करपू नये म्हणून याच्यामध्ये आपण टोमॅटो घालूया.
कुठलाही पुलाव असला तरी आलं लसूण पेस्ट जरा जास्त वापरायची, त्याचा सुगंध मग खूपच छान ला येतो आणि चवीलाही छान लागतं. आणि टोमॅटो लवकर पेस्ट व्हावं म्हणून आपण त्याच्यामध्ये घालूया मीठ. मीठ आपल्या अंदाजानुसार आत्ता घालायचं आणि नंतर पुलावमध्ये पाणी टाकल्यानंतर परत एकदा चेक करायचं आणि नंतर घालायचं. मिठामुळे कसा टोमॅटो लगेच बारीक होतो. टोमॅटो मस्त फ्राय झालेला आहे. तर आता हे सुके मसाले घालूया. सगळे एकदम घालायचे आणि असे एक ते दोन मिनिट फ्राय करून घ्यायचे तेलावर. आणि गॅसची फ्लेम कशी आपल्या आवश्यक आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करायची. आणि आता मसालेही चांगले तेलावर फ्राय झालेले आहेत. तर आता आपण घालूया मटार आणि बटाटा आणि हेही मिक्स करून घ्यायचं मसाल्यात, म्हणजे मटारला आणि बटाट्यालाही मसाल्याची चव अशी छान उतरेल. आणि मटार आणि बटाटा फ्राय होत आहे तोपर्यंत आता आपण तांदूळातलं सगळं पाणी काढून घेऊया. तांदूळात पाणी नाही ठेवायचं, चाळणीत ठेवायचं, म्हणजे सगळा कोरडा कोरडा होतो. तांदूळात जर पाणी ठेवलं तर भात असा मऊसर पडतो, म्हणून तांदूळात पाणी नाही ठेवायचं. आणि एका गॅसवर मी गरम पाणी ठेवलेलं आहे. पुलावला आपल्याला गरम पाणी वापरायचं. मटार आणि बटाटाही छान फ्राय झालेला आहे. तर आता आपल्याला याच्यात गरम पाणी घालूया. आणि इथे तीन वाट्या तांदूळ आहे तर सहा वाट्या मी पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला याच्यात जास्त वापरायचं नाही, कारण तांदूळ भिजलेला असल्यामुळं तो पाणी जास्त शोषून घेत नाही. आणि तांदूळ जर भिजलेला नसेल तर मग मात्र दोन पटीनं पाणी वापरायला लागतं, म्हणजे तीन वाट्या तांदूळ असला तर नऊ वाट्या पाणी लागतं. गरम पाणी घातल्यामुळं लगेच आपल्या पाण्याला उकळीही आलेली आहे. हे पहा, मस्त अशी खळखळ उकळी येऊ देऊया आणि मग याच्यामध्ये तांदूळ घालूया. पाण्याला मस्त खळखळ उकळी आलेली आहे. तर ह्या स्टेपला आपण मीठ चेक करून पाहायचं, कमी जास्त. आणि आता आपण तांदूळ घालूया. तांदूळ आपण घातलेला आहे सगळा, हे पहा. तर आता जास्त हलवायचं नाही, कारण तांदूळ भिजत घातलेला असल्यामुळं तो जास्त ढवळल्यानंतर लगेच तुकडा पडतो. आणि आता याला उकळी आली की आपण कुकरचं झाकण लावूया आणि तीन शिट्ट्या करून घेऊया. या पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. जरा खालीवर करायचा. सगळ्या भाज्या कशा वर येऊन तरंगतात मटार ते, म्हणून असं मिक्स करायचं.
गॅस कमी करायचा आणि कुकरचं झाकण लावून आता आपण तीन शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या तीन शिट्ट्या होऊन कुकरही थंड झालेला आहे. तर आता आपण पाहूया आपला पुलाव शिजलाय का नाही ते. हे पहा, पुलाव अगदी मस्त असं शिजलेला आहे. तर तुम्ही अशा प्रकारे पुलाव करून पहा. हे पहा, भातही अगदी शिटशीट मोकळा झालेला आहे. अशा प्रकारे एकदा पुलाव नक्की करून पहा. सध्या थंडीचे दिवस आहे, त्यामुळे मटार बाजारात सगळीकडे उपलब्ध आहे. अगदी चवीला भन्नाट असा होतो हा भात. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.